हवा लोकसभेची, प्रश्न जनतेचे, आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी.
Buldhana जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये कोणाची हवा आहे हे विचारण्यासाठी आपण लोणार तालुक्यातील बीबी या गावामध्ये आलेलो आहे. काही आपल्यासोबत नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी लोकसभेला कोणाची हवा आहे. मला तुम्ही सांगा की बुलढाणा लोकसभेत कोणाची हवा?
जिल्ह्याचे खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचीच हवा आहे आणि तेच परत निवडून येणार आहे.
जनतेना चौथ्यांदा त्यांना का निवडून द्यावं?
त्यांनी केलेल्या विकास कामामध्ये लोणार विकास आराखडा असन, जिजामातेचा तिथला विकास आराखडा असन, त्याच्यानंतर जो कमीत कमी 30-35 वर्षापासून जो रेल्वे महामार्ग प्रलंबित होता त्याच्यासाठी राज्य शासनानं 50% निधी मंजूर केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला बचत गट आहे, त्यांनाही आता आपल्या जिल्ह्यात सर्वाधिक निधी समजा देण्यात आलेला आहे. परत
आपण या बीबी गावचे उपसरपंच आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका बीबी गावातला कौल कोणाकडे आहे. आपण काय सांगाल, लोकसभेची हवा कोणीकडे आहे?
लोकसभेचे आपले माननीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचीच आहे. आता महायुतीचं सरकार आहे, यामुळे आमच्या बीबीतून सर्वात जास्त अधिकाधिक मतदान हे आपले खासदार माननीय प्रतापरावजी जाधव यांना मिळणार आहे. कारण की सर्वसामान्याचा नेता आमचे खासदार साहेब, त्यांच्या घरापर्यंत कोणताही सामान्य माणूस गेला तर तो कधी खाली हात आला नाही. एक कॉल आणि मॅटर सॉल्व असे प्रकार आमच्या खासदार साहेबाकडे घडत असतात. त्यामुळे आम्हाला नक्कीच खासदार साहेबांनाच यावेळेस निवडून द्यायचं आहे.
आपल्यासोबत बीबी गावातले कैलास मोरे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका बीबी कोणाची हवा आहे. लोकसभेत बुलढाणा कोणाची हवा?
माननीय खासदार prataprao jadhav.
कशामुळे हवा आहे?
की मी एक अल्पसंख्याक माणूस आहे. मी एक सामान्य घरातला माणूस असल्यामुळं की माझ्या बऱ्याचशा अडचणी असतात, समाजमागं नसल्यामुळं मी कधीही कोणताही प्रॉब्लेम असला त्यांना कधी अर्ध्या रात्री कॉल केला तर ते माझं प्रॉब्लेम नेहमी सॉल्व करतात. त्याच्यासाठी मी त्यांना निवडून देण्यास हे करतो.
बीबी येथील सुनील इंगळे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की बीबीमध्ये नेमकी कोणाची हवा आहे.
बीबीमध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची मोठ्या प्रमाणात हवा आहे. कारण बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून देशातील व राज्यातील सरकार पाहता, महाविकास आघाडीचे सरकार पाहता व महायुतीचे सरकार पाहता, या राजकारणाच्या माध्यमातून जी काही सामान्य माणसाची हेळसांड होत आहे आणि जे काही सामान्य माणसांना कष्ट भोगावं लागत आहे, शेतकरी असतील, कर्मचारी वर्ग असेल, यांना जे काही सहन करावं लागत आहे या महाविकास आघाडी व महायुतीच्या काळामध्ये, त्या अनुषंगाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी तिसरा फ्रंट उभा केलेला आहे आणि त्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये वसंतराव मगर साहेब जे की माळी समाजाचे आहेत आणि त्यांची मोठ्या प्रमाणात या बुलढाणा जिल्ह्यामध्ये हवा आहे.
एकंदरीतच आपण जर विचार केला तर या बीबीमध्ये आपण सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेतलेले आहे. इथे प्रतापराव आणि वंचितचे वसंतराव मगर अशी दोघांची हवा या ठिकाणी सांगितलेली आहे. देवानंद सानप, आपला विदर्भ लाईव्ह, Buldhana.